श्री गणेशाय नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, प्रत्येक जण आपल्यातला प्रत्येक जण काही ना काहीतरी साधना करत असतो. कोणाला साधना करायची इच्छा असते, आवड असते. काहींना योग्य मार्गदर्शन मिळतं, काहींना योग्य मार्गदर्शन. आपण अनेक मंत्राचे जप करतो, अनेक देवदेवतांच्या मंत्रांचं नित्य जप आपण करत असतो. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या माळा, जपमाळा आपण वापरतो आणि ही जपमाळ सिद्ध करावी लागते. जपमाळ सिद्ध करायचा विधी मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईनच, पण कोणत्या देवतेचा मंत्रजप करण्यासाठी कोणती जपमाळ वापरावी हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर योग्य रीतीने सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला कोणत्या देवतेसाठी कोणती जपमाळ वापरावी, कोणत्या मंत्रासाठी कोणती जपमाळ वापरावी याचे वर्णन उत्तम रीतीने या व्हिडिओमध्ये केलेले आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. पहिला आहे ते म्हणजे रक्तचंदन माळ. रक्तचंदन माळ ही सर्व देवतांच्या मंत्रजपासाठी उपयुक्त आहे. रक्तचंदन माळेने आपण सर्व प्रकारच्या देवतेंची mantra जपू शकतो, त्यासाठी ती चालते. दुसरी आहे ती म्हणजे कमळगट्टा माळ. श्री महालक्ष्मीच्या उच्च प्रीतीच्या सेवेसाठी या माळेचा उप कमळगट्ट्याच्या माळेवर महालक्ष्मीच्या मंत्राचा जप केला जातो. आणि ही जप केलेली माळ जर आपण श्रीयंत्रावर ठेवली तर कर्जमुक्ती होते, आर्थिक प्रश्न मार्गी लागतात, नोकरी धंद्यात येणारे अडथळे दूर होतात, आपल्या लक्ष्मीच्या मार्गातील जे काही अडचणी असतील त्या दूर होतात आणि आपली लक्ष्मी आपल्याकडे व्यवस्थित स्थिर होते. तिसरी आहे ती म्हणजे रुद्राक्ष माळ. ही माळ धारण केल्याने सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते आणि शिवाच्या सर्व मंत्रांसाठी ही माळ उपयुक्त होते. शिवाच्या सर्व मंत्रासाठी उपयुक्त होते, दत्तगुरूंच्या सर्व मंत्रांसाठी उपयुक्त होते. काळभैरव म्हणजे जे शिवतत्वाशी निगडीत आहेत, जे दत्ततत्वाशी निगडीत आहेत, त्या तत्वांच्या शक्तींसाठी, त्या तत्वांच्या मंत्रासाठी रुद्राक्ष माळेचा जप हा केला जातो. रुद्राक्ष माळ धारण केल्याने अनिष्ट शक्तींपासून आपलं संरक्षण होते. रुद्राक्ष माळेवर जप केल्याने भरपूर पटीने जास्त फळ आपल्याला प्राप्त होते. चौथी आहे ती म्हणजे स्फटिकाची माळ. सरस्वती mantra किंवा विद्याप्राप्तीचे जे काही mantra आहेत त्या मंत्राच्या जपासाठी ही स्फटिकाची माळ अत्यंत उपयुक्त आहे. या माळेचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या शरीरातील उष्णता ही माळ कमी करते. जास्त करून विद्याप्राप्तीच्या मंत्रासाठी विद्यार्थी लोक याचा उपयोग करतात. फक्त विद्यार्थी लोकच नाहीत की ज्यांना विद्याप्राप्तीची आवड आहे, विद्याप्राप्ती करून घ्यायची त्यांच्यासाठी स्फटिकाची माळ ही अत्यंत उपयुक्त माळ आहे. पाच, तुळशी माळ व वैजयंती माळ. भगवान श्री महाविष्णूंचे सर्व प्रकारचे mantra तसेच श्री महालक्ष्मी मातेंच्या मंत्राचा जप करण्यासाठी या माळेचा उपयोग होतो. तुळशी माळ आणि वैजयंती माळ ही आपल्या सख्या पांडुरंगाला अत्यंत प्रिय आहे. महाविष्णूंना, महालक्ष्मींना ती अत्यंत प्रिय आहे. तेव्हा त्यांच्या मंत्राचा जप तुळशी माळेने केला किंवा वैजयंती माळेने केला तर कित्येक पटीने पुण्य आपल्याला प्राप्त होते. सहा, गोमुखी. आपण माळेवर mantra जप करतो, ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करतात. आपण जेव्हा साधना करतो तेव्हा साधना एकांतात करावी असं शास्त्रवचन आहे. म्हणून पूर्वी साधक हे अरण्यात जाऊन, डोंगरावर जाऊन साधना करायचे. ज्या माळेवर जप करतो किंवा आपण जी साधना करतो त्या माळेवर किंवा त्या साधकावर कोणाची नजर पडू नये असा शास्त्रविधी आहे. कोणाची नजर कशी असेल ती आपण सांगू शकत नाही. साधना काही दिवस साधक साधना करतो आणि ती साधना जशी त्याची वाढत जाते तशी तशी अचानक त्याच्या मनात काहीतरी येतं किंवा काहीतरी कारण घडून ती साधना, तो जप बंद पडतो. त्याचं कारण तेच आहे की जेव्हा साधना करत असतो त्यावेळी एकांतात करावी. त्या साधनेला कोणाची नजर लागू नये. त्या सा ती साधना पूर्ण एकरूप रीतीने करता यावी, पूर्ण देवाशी एकनिष्ठ होता यावं, यासाठी साधकाने एकांतात साधना करावी.
आता हे शक्य नसल्यामुळे, हे जीवन धावपळीचे असल्यामुळे आपण जप करताना शक्यतो गोमुखीचा वापर करावा. त्यामुळे आपली जपमाळ कोणाच्या दृष्टीस पडणार नाही. आणि यानंतर एक शेवटचा मुद्दा जो मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे, तो मुद्दा असा की जप ज्या माळेवर आपण साधना केली, ज्या माळेवर आपण जप केला ती कधीही गळ्यात धारण करू नये आणि गळ्यातील माळ काढून जपाला वापरू नये. कारण काही लोक असतात, काही साधक असतात, तीच माळ गळ्यात घालणार, तीच माळ काढून त्याच्यावर जप करणार, मंत्र जप करणार, तीच माळ परत गळ्यात घालणार. हे अत्यंत शास्त्राने निषिद्ध आहे. हे कधीही करू नये. हे केले करणारा व्यक्ती महापातकाचा धनी होतो. त्याचं कारण आपण ती जपमाळ गळ्यात घालून अशा ठिकाणी पण जातो ज्या ठिकाणी आपण जाऊ नये. पवित्र शक्तीने स्पंदित असलेली जी जपमाळ आहे ती जपमाळ आपल्या गळ्यात असते आणि त्यामुळे आपल्याला त्यामुळे आपण ज्यावेळी काही त्यामुळे आपण ज्यावेळी अशा अपवित्र ठिकाणी जातो किंवा ज्या ठिकाणी जाऊ नये अशा ठिकाणी जातो, ट्रेनमध्ये असू देत किंवा इतर धावपळीच्या जगात कुठेही फिरतो, तर त्या जी माळ आहे आपली त्या माळेमध्ये पवित्र शक्तींची स्पंदन असतात आणि ती स्पंदन असल्यामुळे ती माळ अत्यंत पवित्र दैवी शक्तीने भारलेली असते. तेव्हा त्या माळेचा एक प्रकारे अपमान होतो आणि हे आपल्याला टाळायचं आहे. म्हणून कधीही कृपा करून गळ्यात घातलेली माळ ही वेगळीच असावी. गळ्यात धारण केलेल्या माळेवर कधीच मंत्रजप करू नये आणि मंत्रजप केलेली माळ कधीही गळ्यात धारण करू नये. ओम ओम श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु.